Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
डिजिटल बॅनर'नं शहर झाकलं, कारवाईचा बडगा मात्र एकावरच, महापालिका प्रशासन शांत! शहरात बहुतांश चौकांमध्ये बेकायदा डिजिटल बोर्डाचे पेव फुटले असून परिसराचे विद्रुपीकरण होत आहे. असे असताना काही झाले तरी महानगरपालिका प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. रस्त्यावर अडथळा होईल असे सांगाडे उभे केले तरी पोलीस प्रशासन गप्प असल्याचे चित्र दिसत आहे. महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी जून दोन हजार तेवीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाला नो डिजिटल झोन जाहीर केले आहे. असे असतानाही चौकात प्रत्येक महिन्यात कोणत्या ना कोणत्या कारणास्तव मोठमोठे डिजिटल बोर्ड लावले जात आहेत. रस्त्यावर अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने लोखंडी सांगाडा लावून त्यावर डिजिटल झोन लावण्यात येत आहे. महामानवाचे जयंती उत्सव, राजकीय नेत्याचे वाढदिवस, नेत्याचे स्वागत किंवा अन्य कोणतेही निमित्त असो, भला मोठा डिजिटल बोर्ड लावून नो डिजिटल झोनचे सर्रास उल्लंघन होताना दिसून येत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथेही डिजिटल बोर्ड लावण्यात आले आहेत. जुना एम्प्लॉयमेंट चौक, कन्ना चौक, पद्मशाली चौक, सिव्हिल चौक, गुरुनानक चौक आदी शहरातील बहुतांश चौकांमध्ये सातत्याने डिजिटल बोर्ड लागत असतात.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापूर शहर महानगर प्रमुख आहे. सोलापुरामध्ये महानगरपालिकेचं काम अत्यंत दुर्लक्षित किंवा जबाबदारीने करत नाहीत. त्याचबरोबर कुठल्याही प प्रकारच्या नागरी सुविधा असू द्या किंवा कुठल्या प्रकारचं अतिक्रमण असू द्या, कसल्या प्रकारचा डिजिटल बोर्ड असू द्या, परंतु या बाबतीमध्ये दुर्लक्ष करतात. नागरिकांना मात्र कर आकारणी बाबतीमध्ये नवीन नवीन कायदे काढून त्यांना कर आकारणी ज जबरदस्तीने वसूल करण्याचा प्रयत्न ते आयुक्त मॅडम करीत आहेत. मग मला विचारायचं आहे की सोलापूरमध्ये इतक्या डिजिटल बोर्ड झालेले आहेत, ज्या ठिकाणी नो डिजिटल बोर्ड देखील आहे त्या ठिकाणी सुद्धा नो डिजिटल लावलेले आहेत. आपल्या पद्मशाली चौक, सिव्हिल चौक आणि इथं या पूर्व विभागामध्ये मोठ्या प्रमाणात डिजिटल बोर्ड होत्या, परंतु दोन दिवसापूर्वी त्या सर्व डिजिटल बोर्ड काढून टाकण्यात आले. अशा प्रकारे एकूण महापालिकेच्या डिजिटल बोर्ड बाबतीमध्ये दुर्लक्षितपणा, अनागोंदा कारभार चाललेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.